श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. देवउठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी हा विवाह सोहळा असतो. पंचांगानुसार दोन हजार पंचवीसमध्ये कार्तिक शुक्ल द्वादशीची सुरुवात दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी होईल आणि याचा समारोप तीन नोव्हेंबर रोजी सकाळी पाच वाजून सात मिनिटांनी होईल. त्यामुळे यावर्षी तुळशी विवाह दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी केला जाईल. या दिवशी घरोघरी विशेष पूजन, व्रत आणि विवाह विधी केले जातात. तुळशी विवाह पूजेचा विधी आणि योग्य पद्धत. पंचांगानुसार दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह साजरा केला जातो. तुळशी विवाह धार्मिक विधीनुसार केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे संकटे दूर होतात, तसेच तुळशी माताचे आशीर्वाद देखील मिळतात असे मानले जाते. तुळशी विवाहाची तयारी करताना सर्वात प्रथम पूजेचे साहित्य घरी आणावे. यामध्ये नारळ, विड्याची पाने, सुपारी, बारीक बदाम, हळकुंड, खोबऱ्याच्या वाट्या, हळद, कुंकू, पंचामृत, खण, नैवेद्यासाठी फराळाचे पदार्थ, निरनिराळी फळे, लाह्या, बत्ताशे, पूजेसाठी कलश, आरतीसाठी निरांजन, धूप, अगरबत्ती इत्यादी साहित्य. आता विवाहाची तयारी करताना पुढीलप्रमाणे करावी. प्रथम तुळशी वृंदावन सारवून स्वच्छ करून घ्यावे. तुळस जर कुंडीत लावली असेल किंवा वृंदावनमध्ये लावली असेल तर वृंदावनास रंग लावून त्यावर स्वस्तिक काढावे. राधा दामोदर प्रसन्न असे लिहावे. वृंदावनातील तुळशीत चिंचा आवळे ठेवावी. ऊस कोचून ठेवावा. उसाला वधूच्या मामाचा मान आहे, त्यामुळे वृंदावनाभोवती उसाचा मांडव घालावा. आंब्याची डहाळी, टाळी, फुलांच्या माळा लावाव्यात. वृंदावनाभोवती सुंदर रांगोळी काढावी. त्यानंतर शुभमुहूर्तावर तुळशीची पूजा करावी. तुळशीभोवती गंगाजल शिंपडा. त्यानंतर तुळशीला गंगाजलाने स्नान घाला. साज शृंगार तुळशीला चढवावा. हिरव्या बांगड्या, दागिने घालावे. फळे, फुले, हार, हळद, कुंकू, चिंचा, आवळा, तुळशीचा तुळशीजींना बांगड्या, स्कार्फ, साडी आणि सर्व मेकअपचे सामान अर्पण करावे. धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करावी. त्यानंतर श्रीकृष्णाची किंवा बाळकृष्णाची मूर्ती तुळशीच्या समोर चौरंगावर ठेवून पूजा करावी. मूर्तीला पंचामृताने अभिषेक करावा. पिवळी फुले, फळे, गंध, धूप, अगरबत्ती लावावी.
त्यानंतर एका ताटात वीस नारळ, विड्याची पाने, सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड, खोबऱ्याच्या वाट्या ठेवाव्या. एका ताटात फराळ, सुका मेवा ठेवावा. यानंतर तुळशी व कृष्ण यांच्यामध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणावे आणि तुळशीचा विवाह संपन्न करावा. लग्न पूर्ण झाल्यानंतर आरती करा. तुळशीची पूजा करताना तुळशीचा पुढील स्तुती मंत्र म्हणावा. देवी त्वं निर्मिता पूर्वमर्चितासी मुनीश्वरे नमो नमस्ते तुलसी पापहरं हरिप्रिये. तुलसी श्री महालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मानना देवी देवी देवमनाः प्रिया लभते सुतरां भक्तिमन्ते विष्णुपदं लभेत. तुलसी भूर्महालक्ष्मी पद्मिनी श्रीहरिप्रिया. मित्रांनो, असे म्हणतात की भगवान विष्णू आणि तुळशी यांच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून हा विवाह करण्यात येतो. तुळशीला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानतात. त्यामुळे आपल्या घरात तुळशी विवाह केल्याने देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आणि कृपा कुटुंबाला मिळते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.